आभार मानतो. मी या ठिकाणी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची सूचना द्यायला आलोय किंवा माझ्या मंडळीला मी सावध करायला आलोय. मी तुमच्यासमोर लहानाचा मोठा झालेलो आहे. बोलत असताना इकडचा शब्द तिकडे झाला तरी मला समजून घ्या, पण मी जे तुम्हाला सांगणार आहे ते तुमच्या अंतःकरणाच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वात आधी मला या ठिकाणी एक प्रश्न विचारायचा आहे माझ्या मंडळीला. या ठिकाणी किती लोक असे आहेत की जे बायबल वाचणार आहेत? हात वर केला तरी चालेल. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो, सगळे लोक बायबल वाचणार आहेत. हा प्रश्न मी का केला हे तुम्हाला सांगतो. प्रभू येशू ख्रिस्ताने बायबलमध्ये मत्तयच्या 24व्या अध्यायामध्ये भविष्यवाणी केलेली आहे आणि त्या भविष्यवाणीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त स्पष्ट असं म्हणतात की शेवटच्या काळामध्ये पुष्कळशे खोटे संदेश येतील. एवढंच नाही तर येशू म्हणतात की लोक म्हणतील की मीच ख्रिस्त आहे, म्हणजे मीच येशू आहे असं ते तुम्हाला सांगतील, पण त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. बायबल सांगते की सावध राहा, जागृत राहा, कोणी तुम्हाला फसवू नये, कारण की पुष्कळशे खोटे संदेश आलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो ते खोटे संदेश आलेले आहेत दक्षिण कोरियामधून बेथलेहम नगरपर्यंत पोहोचलेले आहेत. एवढंच नाही, सांगली, कोल्हापूर, सातारा, कराड, नाशिक, पुणे, धुळे, औरंगाबाद, जालना हे प्रत्येक ठिकाणी लोक पोहोचलेले आहेत. आणि ह्या बाबतीमध्ये मी अनेक चर्चेसमध्ये जाऊन सेमिनार घेत आहे देवाच्या कृपेनं. जे मी तुम्हाला सांगणार आहे ते सांगण्यासाठी 2 तास लागतात, पण मला वेळेच्या अभावी फक्त 10 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून बाहेर बसलेल्या सर्वांनी आणि इथं असणाऱ्या सर्वांनी कृपया माझ्याकडे लक्ष द्या. मी त्या ठिकाणी जे तुम्हाला सांगत आहे, प्रेषितांचा जो मतांगीकार आहे हा प्रेषिताने लिहिलेला मतांगीकार आहे. तर या मतांगीकारावरती हे लोक विश्वास ठेवत नाहीत. ज्यावेळेस आता ढोंगीपंथ म्हणावं तर कुणाला, याचं मी तुम्हाला एक चांगलं उदाहरण देतो. ढोंगीपंथ म्हणजे जे लोक प्रेषितांच्या मतांगीकारावरती, प्रभू येशू ख्रिस्तांवरती आणि देवाच्या त्रैक्यावरती, म्हणजे देवचं बाप, देवचं पुत्र आणि देवचं पवित्र आत्मा यावर जे लोक विश्वास ठेवत नाहीत त्यांना आपण ढोंगी लोक म्हणू शकतो. जसं की यहोवा विटनेस आहे, आता आलेलं World Mission Society, the Church of God, ज्याच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांना मराठीमध्ये यरुशलेम माता ह्या नावाने ओळखलं जातं. किती लोकांनी नाव ऐकलेलं आहे? आपल्या गावामध्ये फिरतात हे लोक, बरेचसे लोक यांच्या चर्चला पण जात आहेत. हे लोक आपली मंडळी फोडत आहेत, जी मंडळी इतक्या वर्षापासून रोवलेले आहेत. ते लोक जेव्हा आपल्या घरामध्ये येतात तर बायबलमधूनच आपल्याला प्रश्न करतात. त्यांच्या प्रश्नांच्या मध्ये प्रश्न असतात. पहिला प्रश्न असतो, ते म्हणतात तुमचा शाब्बाथ दिवस कधी असतोय? आपण म्हणतो रविवारी असतोय. ते म्हणतात तुमचा शाब्बाथ दिवस चुकीच्या दिवशी भरतोय, तर त्या दिवशी तुम्ही चर्चला जाऊ नका. त्यानंतर ते दुसरा प्रश्न करतात, ते म्हणतात बायबलमध्ये वधू कुणाला म्हणलेलं आहे तुम्हाला माहित आहे का? म्हणजे देवाची पत्नी कुणाला म्हटले तुम्हाला माहित आहे का? मग आपण जे वाचणार आहेत बायबल ते काय सांगतात, वचनावरून याला उत्तर देतात, पण काय काय लोक सांगत नाहीत, कारण की त्यांना माहित आहे की बरेचसे लोक बायबल वाचत नाहीत आणि ह्या लोकांनी फक्त KDC, KCC, CNI चर्चला जाणारे जे लोक आहेत त्या लोकांना टार्गेट केलेलं आहे. यांचे बॅनर जरी बघितले तर फक्त आपल्या CNI चर्चच्या बाहेर यांचे बॅनर असतात. तर हे लोक काय म्हणतात, बायबलमध्ये वधू कुणाला म्हणलेलं तुम्हाला माहित आहे का? त्यानंतर आपण म्हणतोय नाही माहिती. मग ते म्हणतात पित्याचं नाव, पुत्राचं नाव आणि पवित्र आत्म्याचं नाव काय तुम्ही मला सांगा म्हणतात. ते पहिला म्हणतात की पित्याचं नाव काय, मग आपण म्हणतो यहोवा पिता. म्हणतात पुत्राचं नाव काय, आपण म्हणतो येशू ख्रिस्त. मग म्हणतात पवित्र आत्म्याचं नाव काय. त्यावेळेस कुणालाच हे उत्तर नाही सांगतात. आणि मी जरी आता मंडळीमध्ये विचारलं की पवित्र आत्म्याचं नाव काय, तर कोण सांगू शकणार नाही. का? कारण की आम्ही जास्त बायबल नाही वाचत त्यामुळे. पण हिब्रूमधून फिलॉसॉफी आणि थिओलॉजी स्टडी बघितल्यानंतर आम्हाला सर्व गोष्टी कळतात. जे आमची मंडळी बेथेल चर्चची वाढलेली आहे आधीपासून ज्या शिक्षणामध्ये, तेच शिक्षण खरं आहे आणि ते ओरिजिनल शिक्षण आहे. पण हे लोक येऊन अशा काही गोष्टी आम्हाला सांगत आहेत. तर ते म्हणतात पवित्र आत्म्याचं नाव आम्ही तुम्हाला सांगतो. मग आपण म्हणतोय सांगा, कारण आपण एक्सायटेड होतो ना ऐकून घ्यायला. मग ते म्हणतात पवित्र आत्म्याचं नाव जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर तुम्हाला बाप्तिस्मा घ्यावा लागेल. मग आपण म्हणतोय बाप्तिस्मा तर आमचा आमच्या चर्चमध्ये झालेला आहे. ते म्हणतात चुकीचं झालेलं आहे, कारण बायबलमध्ये लिहिलेलं आहे की पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावामध्ये तुमचा बाप्तिस्मा व्हायला पाहिजे. तुम्ही पित्याचं नाव सांगितलं, पुत्राचं सांगितलं, पण पवित्र आत्म्याचं नाव नाही सांगितलं. मग आपण म्हणतो होय तुमचं बरोबर आहे. मग ते इमिडिएटली जाग्याला आपल्या घरामध्ये बाप्तिस्मा देतात आपल्याला. आणि बाप्तिस्मा देऊन झाल्यानंतर त्यांनी एक नाव सांगतात. ते नाव दक्षिण कोरियामधला व्यक्ती आहे, त्याचं नाव आहंग सांग हॉंग हे नाव आहे. तर ते म्हणतात की तो व्यक्ती येशू ख्रिस्त आहे आणि आपण त्याची प्रार्थना केली पाहिजे. आणि हे बाप्तिस्मा घेऊन झाल्यानंतर ते सांगतात. मग आपण म्हणतोय नाही, मी आमच्या चर्चला जातो, मी का तुमच्या मागे येणार नाही. तर ते अजून एक वचन काढून दाखवतात आणि म्हणतात पवित्र आत्म्याच्या विरोधात जर कोण व्यक्ती गेला तर त्याला इतकी भयानक शिक्षा आहे बघ. त्यामुळं आपण काय करतोय, त्या लोकांचं ऐकतोय आणि त्यांच्या चर्चला जायला लागतोय. आणि हे लोक असं आपल्यापर्यंत येतात. तर अहांग सांग हॉंग नावाचा जो व्यक्ती आहे त्याला ते लोक येशू ख्रिस्त म्हणतात. आणि ते लोक म्हणतात की ह्याच्याकडेच आपण प्रार्थना केली पाहिजे, येशू ख्रिस्त ह्या नावाने दक्षिण कोरियामध्ये आले असं म्हणतात आणि ते आपल्या लोकांना फसवत आहेत. त्या ठिकाणी अहांग सांग हॉंग जो व्यक्ती आहे 1985 सालामध्ये हा व्यक्ती मरण पावलेला आहे. तो मेल्यानंतर आपली संस्था बंद पडेल म्हणून त्याची पत्नी आहे, ती त्याची दुसरी पत्नी आहे, तिचं नाव झांग गिल जहा असं तिचं नाव आहे. तर तिनं आपलं चर्च किंवा आपली संस्था बंद पडेल म्हणून त्या बाईनं काय केलं, बायबलमधील काय वचनांचा आधार घेतला आणि यरुशलेम माता ही शिकवण चालू केलेली आहे. तिनं बायबलमध्ये उत्पत्तीचा पहिला अध्याय 26-27 वचन, गलतीकरास पत्र चौथा अध्याय 26 वचन, प्रगटीकरण 21वा अध्याय 9-10 वचन आणि प्रगटीकरण 22वा अध्याय 17 वचन हे वचनं घेऊन त्यांनी त्यामधून आम्हाला असं एक्सप्लेन करतात की आम्हाला खरोखर वाटते अरे हा खरोखर आमची माता देखील आहे. पण एक मी तुम्हाला सांगतो ठामपणे, हा व्हिडिओ बरेच लोक बघणार आहेत, त्यांच्यापर्यंत देखील जाणार आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, बायबलमध्ये प्रभू येशू ख्रिस्तानी किंवा प्रेषितांनी कधीही आम्हाला असं सांगितलं नाही की आमची आत्मिक माता आहे. आमचा फक्त आत्मिक पिता आहे, तो पूर्णपणे आम्हाला एका आईचं, भावाचं, मित्राचं, बहिणीचं आणि जे चर्च मेंबर आहे सर्वांचं प्रेम देण्यासाठी आम्हाला समर्थ आहे. ह्या पलीकडे आम्हाला काही नको आहे.
आणि तुम्ही या लोकांच्या हातामध्ये बायबल बघाल आणि म्हणाल की बाबा हा व्यक्ती आमच्या पैकीच आहे, याच्या हातामध्ये बायबल आहे. हे लोक आल्यानंतर एक महिने तुमचा स्टडी घेतात व्यवस्थित, तुम्हाला असं दाखवतात की आम्ही तुमच्यासारखेच आहे. 1-2 महिने झालं की यांनी बरोबर यांच्या ट्रॅकवरती आम्हाला आणून अडकवतात. मग आपण त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेलो असतोय, म्हणून आम्ही यांच्यापासून भटकत नाही. पण बायबलमध्ये दुसरे योहान या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की प्रत्येक आत्म्याची पारख करा की तो आत्मा देवापासून आहे की नाही, कारण की पुष्कळसे असे लोक आलेले आहेत की जे खोटे संदेश आहेत, असं बायबलमध्ये प्रेषित पावलाने सांगून ठेवलेलं आहे. यानंतर गलतीकरास जे गाव आहे, जे आम्ही गलतीकरास पत्र म्हणतोय, त्या गलतीकरास पत्रामध्ये ज्यावेळेस असेच लोक, हे लोक आत्ताच येत नाहीत, बायबलच्या काळापासून हे लोक येतात. तर येशू ख्रिस्तांचा जो प्रेषित पाऊल आहे ते त्या ठिकाणी गलतीकरास मंडळीमध्ये असे लोक गेले होते. त्यावेळेस प्रेषित पाऊल तिथल्या लोकांना म्हणाले, जी सुवार्ता आम्ही तुम्हाला सांगितली, जी सुवार्ता तुम्ही ऐकलेले, जिच्यामध्ये तुमचं तारण देखील होतं, ती सुवार्ता सोडून आम्हीच तुम्हाला आगळं वेगळं काही सांगितलं किंवा लक्षात द्या, किंवा स्वर्गातून उतरून देवदूताने जरी काही सांगितलं तर तो देवदूत देखील शापग्रस्त असो. म्हणजे प्रेषित पौलाने जी सुवार्ता सांगितली त्या सुवार्तेवर त्यांना इतका भरभक्कम विश्वास होता की मी जे सांगितलेलं आहे किंवा आम्ही जे सांगितलेलं आहे तेच खरं आहे. आणि हे लोक जे सांगत आहेत माता माता माता, हे शिक्षण बायबलचं शिक्षण अजिबात नाही. म्हणून असे लोक आले तर आपल्या चर्चचा वडील वर्ग भरपूर मोठा आहे, त्यांना संपर्क साधा, त्यांना सांगा की असे लोक घरामध्ये आलेले आहेत, घेऊ का नको, काय करू सांगा. अदरवाईज तुम्हाला जर यांच्या प्रश्नांचं उत्तर देता येत नाही तर सरळ तुम्ही तुमच्या घराचं दार बंद करू शकता. यामुळे देव तुम्हाला शिक्षा करणार नाही, कारण की बायबलमध्ये लिहिलेलं आहे की जर असे लोक देह धरून आलेल्या येशू ख्रिस्ताला जो जो आत्मा कबूल करत नाही तो तो आत्मा ढोंगी पंथ आहे. आणि हे लोक येशू ख्रिस्ताला कबूल करत नाहीत, त्यामुळे तुम्ही दार लावलं तरी चालतंय. त्यांच्या हातातलं बायबल किंवा सूट बूट पाहून जर तुम्ही त्याला भाळले गेला की बाबा हा आमचाच आहे, तर बायबल सांगते तुम्ही यांना पाणी जरी दिलं तर त्यांच्या पापामध्ये तुम्ही भागीदारी होता. म्हणून सांभाळा. आणि असे लोक आले तर कृपया तुम्ही आपल्या वडील वर्गाला आणि पाळकसाहेबांना फोन करू शकता आणि त्यांना सांगा की अशा अशा गोष्टी आहेत. World Mission Society the Church of God Jerusalem माता ह्या नावाने एक चर्च आहे. त्यानंतर the sacred name movement म्हणून एक चर्च आहे, ते म्हणतात येशूचं नाव येशू नाहीच आहे. त्यानंतर यहोवा विटनेस आहे, वन टाइम रिपेंटन्स आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या. तर असे बरेचसे लोक येत आहेत, म्हणून आपली मंडळीमध्ये तुम्ही इथंच राहा, इथून कुठे जाऊ नका. नवीन चेहरा दिसला तर आपल्या लोकांना संपर्क करा, एवढंच मला सांगायचं आहे. तुम्ही सर्वांनी ऐकून घेतलं म्हणून तुम्हा सर्वांचे आभार. त्यानंतर अनिल अंकल मोहिते, पाळकसाहेब आणि वडील वर्गाचे सर्वांचे मी आभार मानतो की ह्या वडील वर्गाच्या चर्च तुम्हा प्रत्येकावरती प्रेम आहे, म्हणून त्यांनी मला या ठिकाणी बोलण्यासाठी संधी दिली म्हणून धन्यवाद.